नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण नागपूरमधील कार्यक्रमाची माहिती देत आहोत. नागपूरमधील कॅटलायझर फाउंडेशन या संस्थेने पहिला राष्ट्रीय बांबू दिवस साजरा करण्याचा कार्यक्रम सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी नागपूर येथे आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी या कार्यक्रमास केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व राज्याचे वनमंत्री सुधीरजी मुनगंटीवार यांनी शुभेच्छा संदेश दिले व शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रीय बांबू दिवसच्या लोगोचे अनावरण करण्यात आले, तसेच बांबू गीताचे अनावरण करण्यात आले. महाराष्ट्र बांबू विकास मंडळाचे कार्यकारी संचालक श्रीनिवास राव यांनी बांबूची प्रयोगस्थापन शाळा स्थापन करणे ही राष्ट्रसेवा असल्याचे मत व्यक्त केले. सुजाता आशिष कासवा यांनी नामदार गडकरी साहेबांचे शुभेच्छापत्र वाचून दाखवले. कॅटलायझर फाउंडेशनचे संस्थापक आशिष कासवा यांनी अटल बिहारी वाजपेयी यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय बांबू दिवस साजरा करण्याच्या कार्यक्रमाच्या मागची भूमिका व्यक्त केली व यामध्ये सहभागी झालेल्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी एकशे एक बांबू सेटम देशभरात उभे करणार असल्याचे घोषित केले. तसेच शेतकऱ्यांसाठी कार्बन क्रेडिट ही योजना लागू करण्याबद्दलची व त्याची नोंदणी सुरू करत असल्याची घोषणा केली. या कार्यक्रमासाठी कामेश सलाम व ई मुरलीधरन यांनी ऑनलाईन आपल्या शुभेच्छा व्यक्त केल्या. कॅटलायझर फाउंडेशनचे को फाउंडर प्रतीक कासवा यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानले. अतिशय महत्त्वपूर्ण अशा या कार्यक्रमाचे नियोजन अतिशय सुंदर झाले. नागपूरमधील सिव्हिल लाईनमध्ये असलेल्या चिटणवीस हॉलमध्ये अतिशय सुरेख असा हा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाबद्दल काही वृत्तपत्राच्या बातम्या आल्या, तेही आपण सादर करत आहोत आणि काही क्षणचित्रे आहेत. हा जो राष्ट्रीय बांबू दिवस साजरा झाला याची थोडीशी झलक आम्ही थेटच आपणास दाखवत आहोत.
राष्ट्रीय बांबू दिवस के रूप में सत्ताईस फरवरी को मनाया जा रहा है। And after that Two things we are going to see here uh, on behalf of uh, Catalyzer Foundation.
नहीं, आप सोचिए किसको मुकर्रर करना है, किसको बोलना है।
The size doesn't matter. It preaches us to bend, but not break.
आज का दिन का रेफरेंस मिला कि दो हज़ार चार में अपने प्रिय प्राइम मिनिस्टर अटल जी ने दो हज़ार चार में अनाउंस किया था, वर्ल्ड बाम्बू ऑर्गेनाइजेशन का सेवन्थ कॉन्फ्रेंस हुआ था दिल्ली में। उस दिन की सत्ताईस फरवरी हम लोग भारत में राष्ट्रीय बाम्बू दिवस करके ये करेंगे। कुछ दुर्भाग्यपूर्वक आगे हम लोग उसको कर नहीं पाए, पर इस चीज़ को मेरे आगे बढ़ाना था। आज से करीब दो साल पहले मैंने गडकरी साहब से इसके बारे में बात की, तो गडकरी साहब ने उस बात को मुझे सपोर्ट किया, पर उस वक्त मैं कुछ मेरे दूसरे प्रायोरिटी के अंदर मैं उलझा हुआ था। तो मैंने और दूसरा मुझे ये भी दिख रहा था कि एक साल दो साल के बाद में अटल जी का एक सौ एकवां जन्म साल आने वाला है, तो क्यों ना उसको हम लोग एक मौका बना के इसको रीइंस्टेट करें, वापस से सेलिब्रेशन करना चालू करें। और वो दिन आज आ गया। ये मेरे लिए कितना खुशी का दिन है ये मैं व्यक्त नहीं कर सकता हूँ, उसके लिए मेरे पास में शब्द नहीं है। तो सिर्फ दिन को सेलिब्रेट करना ये उद्देश्य नहीं है, पर उस दिन के साथ में कुछ नई चीज भारत में चालू होनी चाहिए जो आगे किसानों को मदद करेगी, जो आगे इंडस्ट्रियलाइजेशन को मदद करेगी।
Maharashtra. And that I think uh, Doctor Kamesh Salam has also has vouched that Maharashtra is doing better. So we still need to do. It's a lot of, uh, we are still maybe, I feel that only ten twenty percent we must have achieved. But in order to do that, last year we had a meeting with the help of uh, Maharashtra Bamboo Promotion Foundation, Maharashtra Bamboo Development Board, Board. So we had a very detailed discussions, and then we came out with the guidelines as per the N B M. So N B M has already prescribed that how the accreditation should be done. So we have come out with that, and, uh, just a, a few days back we have, uh, sent it to our field officers, that is a conservator, chief conservator for circle level. We have already distributed the, uh, guidelines, and very soon I will be putting it in the, uh, print media also, and, uh, the copy it is gone for printing. So I'll share that also with Doctor Kaswan, so that you can also among the groups, you can in the bamboo fraternity, you can spread that, so that more and more people can take up, you know, bamboo, uh, quality bamboo production, seedling production. You know, small, small, some may be interested in a thousand seedlings or ten thousand or five thousand, and especially we have a species like maize.
Atal Bihari ji के समय ये हुआ था। उसके साथ में जो फार्मर्स के लिए नया इनिशिएटिव, रजिस्ट्रेशन और कार्बन क्रेडिट सिस्टम की शुरुआत आज होने जा रही है।
वो मेरे ख्याल से एक नए युग की शुरुआत रहेगी जो बाम्बू ग्रोअर्स के लिए बहुत इम्पोर्टेंट रहेगी। और ये जानने के बाद एक्चुअली इसका बहुत प्रचार प्रसार होना बहुत ज़रूरी है ताकि फार्मर्स ये बाम्बू प्लांटेशन करने के फेवर में रहे।
नागपूरमध्ये सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा दिवस राष्ट्रीय बांबू दिवस म्हणून साजरा करण्यात आला. हे अतिशय महत्त्वाचे पाऊल म्हणता येईल. याची इतिहास निश्चितच नोंद घेईल. या कार्यक्रमाच्या संदर्भातला संपूर्ण जो वृत्तांत आहे, जे चित्रफीत आणि ध्वनिफीत आहे, ते आम्ही लवकरच आमच्या दर्शकांना दाखवणार आहोत. आमचे चॅनल पाहत राहा.